नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर माझ्या पाठीमागे मित्रांनो बाजार वगैरे भरलेला आहे. तर एकच नंबर आजचा बाजार वगैरे भरलेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही बजेट रेंजच्या पण आणि काही महागड्या म्हशी पण आपण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पुन्हा बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शेतकरी बाजारमध्ये एक म्हैस आलेली आहे, मोठ्या मापाची जाफराबादी. बघू आता किती तिची किंमत वगैरे आहे.
काय काही बोल नको. ही फौजदाराची
जा तिकडे या कुठे घेतो मला लबाडी येतो
बोले युट्यूब गेला तुम्ही.
हा जा माई दम मारे, अरे दम मारे.
हे लोट घ्या.
त्याला कमी केला या कमी केला तर नाही.
खानदेश TV9 Khandesh.
नाही जाऊ द्या, अशी खुशामती करते.
काय झाला भाऊ?
काय किंमत वगैरे आहे म्हशी?
1,40,000.
1,40,000 आहे का?
हे चालू आहे आमचं.
कोण गावचे?
मसावत बोरणार.
मसावत बोरणारचे आहे का?
अहो शेतकरी दादा.
शेतकरी का पण?
हा, 8-10 दिवस.
बरोबर. तर मित्रांनो, शेतकरी 8-10 दिवसाची कच्ची म्हैस बघू शकता तुम्ही. म्हैस वगैरे मोठ्या मापाची म्हैस आहे. कास वगैरे बघू शकता.
तुमच्या चॅनलचा व्हिडिओ पाहतो ना दादा आम्ही.
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत ते. किती मागताय भाऊ ती? किती मागताय?
हे काय माहिती दादा, ते चालू आहे त्यांचं.
ते आता कालचा व्यवहार चालू आहे का? बरोबर.
एक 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 पाचशे सांगितले, एक एकशे मागता येते.
1 लाखाला मागताय का? बरोबर. तुम्ही 1.25 सांगितलेली आहे का?
1.5.
1.5 सांगितले का? बरोबर. म्हणजे थोडं राहिलेलं आहे. बरोबर. हे किती वेताची ही?
काय चौथ्यामध्ये येईन दादा ते.
हे चौथ्या.
चौथ्यामध्ये का? आणि जनल्यावर किती दूध देते ही?
7 लिटर.
एका टायमाला 7 लिटर दूध देते. बरोबर बरोबर.
दिवसाला 14 लिटर दूध.
चालेल. काय हो, जा होईलच तुमचा व्यवहार थोडा राहिलेला आहे.
झाला जाऊ समजा बेनं दिलंय त्यांनी, आम्ही घेणार.
हा. तर मी
सुटन उद्या सुटन का?
मागे ते.
उद्या सुटन नाही.
हा दुपारी दुपारी सर्व दिवसात सर्व.
सर्व
तर मित्रांनो, 1 लाखाला म्हैस मागताय, फायनल 1.5 सांगितलेले. व्यवहार त्यांचा म्हणजे थोडा बाकी आहे मित्रांनो, झाल्यासारखा व्यवहार आहे त्यांचा. शेतकरी.
तर हा इकडचा बाजार आहे मित्रांनो. हा तुम्हाला पुन्हा ज्या काही दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे त्या पण तुम्हाला दाखवतो मी दुधाच्या म्हशी. शेतकरीच्या बाजारामध्ये मित्रांनो शेतकरीच्या म्हशी कमी येतात, दुधाच्या म्हशी. आता जास्त करून शेतकरी म्हशी घेत आहे. किती अशी म्हशी आहेत आज? 17-18 म्हशी. तर मित्रांनो या ज्या म्हशी तुम्हाला दाखवतो, ज्यांचा बजेट कमी आहे त्यांच्यासाठी या म्हशी दाखवतोय. आता काही मित्र कमेंट्स करता की मोठ्या म्हशी दाखवा, तर त्या पण आपण तुम्हाला स्पेशल व्हिडिओ बनवतो मोठ्या म्हशींचा. आणि या ज्या छोट्या म्हशी त्यांचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवतो. सुरुवातीला तुम्हाला अशा शेतकऱ्याच्या बाजाराच्या ज्या म्हशी छोट्या म्हशी त्या तुम्हाला दाखवतोय. नंतर तुम्हाला उद्या मीना मार्केट आणि जुना मार्केटचे तुम्हाला ज्या मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी त्या पण आपण दाखवणार आहे. क्या क्या कीमत है भाई इसकी? 95 क्या?
95 के भाव के चार है।
ये 4 95 के भाव से है. और कितने दूध देने वाली है? 10-12 दूध देने वाली है. तर मित्रांनो 10-12 लिटर दुधाच्या म्हशी या 95चा भाव आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे, काही फायनल किंमत नाही आहे, कमी जास्त होणार आहे. अपने पास क्या कीमत की भैंस मिल सकती है?
अपने पास 95,000 से लेकर तो आखिरी 60,000 तक के है।
ऐसी 50-55 वाली नहीं आती क्या?
हाँ, है ना, है ना।
वो मिल जाती, वो भी मिल जाती.
हाँ, वो भी मिल जाएगा।
तर मित्रांनो त्यांच्याकडं असं नाही की 95,000, जर तुमचा बजेट कमी असेल 50-55 हजार, जे 2, 2.5, 3 लिटर जे दूध देते म्हैस, तशी म्हैस सुद्धा तुम्हाला गावरांमध्ये यांच्याकडे भेटणार आहे. सहसा मित्रांनो या तिकडच्या ज्या राजस्थानकडच्या गावरानच म्हशी या, असं समजून चला तुम्ही. आता आपल्याकडच्या ज्या गावरान म्हशी असतात मित्रांनो, असे त्यांचे लांब लांब शिंग असतात. तर या तिकडची जाते मित्रांनो ही राजस्थानकडची. या काय एवढ्या जास्त दूध देणाऱ्या म्हशी नसतात मित्रांनो, या 3 लिटर 4 लिटर अशा दूध देणारे काही काही चांगली निघाली तर आता या मोठ्या म्हशी मित्रांनो या आहेत त्या 4.5-5 लिटरच्या म्हशी. पण इकडच्या ज्या म्हशी मित्रांनो या काही जास्त दूध देणाऱ्या नाही, त्या 4 लिटरपर्यंत पोहोचतील आपण 3.5, 3, 4 बस एवढं दूध देतील मित्रांनो. आता तुम्ही 3.5-4 लिटरची जरी म्हैस घ्यायला गेले तरी तुम्हाला 65,000 ते 70,000 पर्यंत तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. आता ही नवीन दरक्यांची दावण आहे मित्रांनो. आता त्यांच्या दावणीला आज 5 एक म्हशी आहे. म्हशी वगैरे बघा तुम्ही. आता ही तोलावर आहे, ही पण तोलवर आहे, ही पण गाभण आहे.
तो तोलवर है क्या सेठ? तोल पे है क्या? कितने दिन बाकी है सेठ इसको अभी?
वो है 8 दिवस बाकी है.
8-10 दिन बाकी है क्या? क्या कीमत है इसकी?
कीमत 1.5.
1.5 है. और अंदाजा कितना दूध देगी ये? अंदाजा दूध कितना देगी?
दूध देगी 6-6 टाइम का.
एक टाइम का 6-6 देगी.
62 की दी.
तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. आता सध्या असं आहे मित्रांनो, आता चारा वगैरे झालेला आहे शेतामध्ये, तर लोक आता आहे ना म्हशी घेत आहे जास्त करून. जेवढे शेतकरी आता शेतीचे कामं पण बरेचशा लोकांचे आटपलेले आहे, त्यामुळे आता लोक म्हशी वगैरे घेत आहे. शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला विक्रीसाठी बाजारामध्ये पाहायला भेटत नाही जास्त खास करून. आता या ज्या म्हशी मित्रांनो, या 70-75 रेंजच्या म्हशी आहे. ही किंमत जरी आपल्याला 1 लाख रुपये सांगत असतात, आता मग या म्हशी घेण्यापेक्षा मग 1 लाखची आपल्याला जाफराबादीच घ्यायला काय हरकत नाही मित्रांनो. तुम्हाला आपण नंबर पण देणार आहे त्यांचा, जर तुम्हाला म्हशी खरेदीचं करायचे असतील तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. आता बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे आणि काही पुढं म्हशी मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवतोय. हिचा पण तोच भाव असणार आहे मित्रांनो, या पण त्याच मापाच्या म्हशी आहे आणि हिचा कमी भाव असणार आहे.
एक दूसरे की दिलाने से तो अपने नाम
इकडे तुम्हाला पुढं बाजार दाखवतो मी. तर मित्रांनो, एक आहे तोलवर आलेली आहे म्हशी. हो, पहिल्यामध्ये का दुसऱ्यामध्ये?
पहिल्यामध्ये येतात.
पहिल्यामध्ये का? अरे वा. तर मित्रांनो, पहिल्यामध्ये जे बघू शकता तुम्ही, पहिल्यामध्ये का?
पहिला रोज
अरे वा. किती किंमत आहे काकायची?
21, 1,20,000.
1.20 सांग. 1,20,000 रुपये. काही मागणी वगैरे लागली तर?
हा.
मागितली का कोणी तर?
मागू राहिलं.
किती मागताय?
एकशे मागते.
एकशे मागताय का? बरं. तर मित्रांनो, पहिल्यामध्ये बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची आहे.
1 लाख.
1 लाखाला मागताय का? कोण गावचे तुम्ही?
नेर कुसुंब, नेर नेर नेर.
नेरकुसुंबचे का? बरं बरं बरं. नंबर आहे का काका तुमचा?
नंबर पोऱ्याने आला अजून.
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो, त्यांचा मुलगा बाहेर गेलेला आहे. बरोबर. अरे वा.
काही व्यापार आहे का आपला?
हा?
व्यापार आहे का आपला?
मी आपलं घरगुती येते, आम्ही कसं सांभाळायचे म्हणजे काय.
असं आहे का?
तोलावर आले का मग काय?
बरोबर. असे वगैरे घेता का म्हणजे?
हा, लहान लहान बच्चे तयार करायचे त्यांना.
बरोबर. तर मित्रांनो, लहान लहान वगैरे घेतात ते आणि तयार करून तोलावर विकतात.
ऐ, ऐ, राज, ऐ.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.